Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Shri Shivaji शिक्षण प्रसारक मंडळ सासवड संचलित जिजामाता high school and junior college, Jejuri, तालुका पुरंदर या विद्यालयाचा माजी विद्यार्थी निखिल प्रल्हाद राणे यांची पोलीस उपनिरीक्षक पदी निवड झाल्याबद्दल महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक महामंडळाचे सचिव, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त प्राचार्य नंदकुमार सागर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आलाय. जिजामाता high school and junior college, Jejuri या विद्यालयाचा माजी विद्यार्थी निखिल प्रल्हाद राणे यांची पहिल्याच प्रयत्नात पोलीस उपनिरीक्षक पदी निवड झाल्याबद्दल महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळाचे सचिव, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त प्राचार्य सन्माननीय नंदकुमार सागर यांच्या हस्ते शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान आणि सत्कार करण्यात आला. निखिलनं जिजामाता विद्यालयात इयत्ता पहिली ते दहावीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. याप्रसंगी निखिल आणि त्यांच्या कुटुंबियांनी जिजामाता हायस्कूलचे प्राचार्य आणि सर्व शिक्षक यांचे ऋण व्यक्त करत आज मिळालेल्या यशाचे खरे मानकरी माझे आईवडील आणि जिजामाता हायस्कूलमधील सर्व गुरुजन आहेत, अशा भावना निखिल यांना व्यक्त केल्या. तसेच प्राचार्य नंदकुमार सागर यांनी आपल्या मनोगतात सांगितले की आज निखिलच्या यशामुळे नक्की जिजामाता हायस्कूलच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेलाय आणि हीच आम्हा शिक्षकांची खरी संपत्ती. आमचे विद्यार्थी जेव्हा अशा पद्धतीनं यशाच्या शिखरावर पोहोचतात, यात विद्यालयाचे यश आहे. या प्रसंगी secondary school cooperative credit society मुंबईचे उपाध्यक्ष यांच्या हस्ते आणि पुरंदर तालुका माध्यमिक मुख्याध्यापक शिक्षक संघाच्या वतीनं निखिल आणि त्याची बहीण तेजस्विनी राणे वकील झाल्याबद्दल तिचाही सन्मान आणि सत्कार करून त्यांच्या भावी कार्यात शुभेच्छा देऊन त्यांच्याबरोबर त्यांच्या मातापित्यांचे सुद्धा अभिनंदन केले. या प्रसंगी पुणे जिल्हा माध्यमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष वसंतराव ताकवले, पुरंदर तालुका माध्यमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष दत्तात्रय रोकडे आणि उपाध्यक्ष प्रल्हाद गिरमे उपस्थित होते. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी प्रल्हाद गिरमे, जेजुरी. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.